गाव शिवपांढर, काळी शिवार माती आणि याच काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना रामकृष्ण हरी. खरं तर एका बाजूला पंढरपूरच्या दिशेनं माऊलींची वारी सुरू आहे, ती विठ्ठलाची भेट घेण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या विठ्ठलाच्या घरी आज आनंदाची दिवाळी साजरी होते. कारणही तसंच, त्याच्या मागचं कट कष्टही तितकंच आणि संघर्ष सुद्धा तेवढाच मोठा आहे. एक वर्ष पूर्वी आठवलं की त्याच माणसाच्या आयुष्यातला संघर्ष आणि आज त्याच माणसाच्या आयुष्यातलं सुख, ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना आज सोशल मीडियावरती ज्या गोष्टीची चर्चा आहे बैलगाडा शर्यत क्षेत्रात, ती म्हणजे नाशिकमधून जो बैल विठ्ठल नाना बुतकर, अजय जाधव कलेढोण यांच्या तेजा नावाच्या बैलाबरोबर पळण्यासाठी येत होता, तो दिवाण्या. आज अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बुतकर यांच्याशी तो बैल करारबद्ध झाला. परंतु करारबद्ध होत असताना काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत की बैल नाशिकवरून छत्रपती संभाजीनगरमधून येतात, त्यांचा तिथून इथपर्यंत येणारा प्रवास असेल, किंबहुना त्या बैलांना जाणवणारा थकवा असेल, किंबहुना अनेक अनंत अडचणी असतील, ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. म्हणून ही बैल माणसं करारबद्ध करत असतात त्या नंदींना. त्यांची सुद्धा एक इच्छा असते की आपलं सुद्धा नाव राहावं आणि समोरच्या व्यक्तीचं सुद्धा त्याच्याशी कष्ट आहेत आणि मग त्यांचंही नाव टिकून राहावं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना बैलगाडा शर्यत क्षेत्र एवढ्या मोठ्या उंचीवरती चाललंय की शेताच्या बांधापासून सुरू झालेला हा खेळ आता जागतिक लेवलपर्यंत पोहोचू शकतो याची खात्री तर प्रत्येकाला पटायला लागली आहे. एवढ्या जोरदार पटीनं हा खेळ म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जगभरात पाहिला जातोय. आज दिवाण्या बैलाची करारबद्ध खरेदी झाली, काही वर्षांसाठी तो बैल करारबद्ध झाला. परंतु ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना लोक करारबद्ध करत असताना कुठल्या गोष्टीवरती ते करारबद्ध करतात, तर विश्वास आणि स्टॅम्प. ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात येते की काही माणसं नावासाठी बैल विकत घेतात, तर काही माणसं नाव टिकवण्यासाठी त्या नंदींवरती प्रेम करत असतात. आणि त्यातलंच एक नाव म्हणजे विठ्ठल नाना बुतकर. खरं तर आयुष्यात अनेक बैल आली, अनेक मालकही आले, परंतु कार्ल मार्क्स नावाचा एक तत्ववेत्ता असं म्हणाला होता की माणसाच्या अस्तित्वातून त्याच्या जाणीवा नाही, तर जाणीवांमधून त्याचं अस्तित्व निर्माण होत असतं. म्हणजे आपण जोपर्यंत आपल्या क्षेत्राशी प्रामाणिक राहत नाही, आपण आपल्या क्षेत्रातल्या काही गोष्टींवरती जीवापाड प्रेम करत नाही, आपण ज्या गाडीवरती बसतो त्या गाडीवरती आपण जोपर्यंत निष्ठा दाखवत नाही तोपर्यंत आपण स्वतःला सिद्ध करू शकत नाही. राहिली दुसरी गोष्ट त्या माणसाच्या आयुष्यातील संघर्षाची. खरं तर पेडगावचं मैदान झालं आणि पेडगावच्या मैदानानंतर अनेकांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या. खरं तर मलाही मुलाखत घेता आली असती, पण अनेकांनी प्रश्न विचारल्यानंतर अजूनही उर्वरित माझ्याकडे प्रश्न होते, आजही आहेत, पण काही कारणास्तव नाही घेतली. पण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेत असताना ज्या माणसाच्या आयुष्यात संघर्ष आहे आणि या संघर्षातून वाट काढत पुन्हा माणूस तेवढ्याच उंचीवरती पोहोचतो, त्याच्या मागचं कारण असं की जरी त्या माणसाची काळ्या निळ्या अक्षरांची ओळख नसली तरी वहीच्या आणि पुस्तकाच्या पुढच्या पानावरती काहीतरी चांगलं असेल या आशेवरती मागचं पान झाकत जाणं हेच तर आयुष्य असतं. हे आयुष्य त्या माणसाला अनुभवांच्या जोना जोरावरती कळालं आणि ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रात हेच अनुभव आणि जाणीवा त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये एक माणसातलं माणूस पण कसं जिवंत ठेवायचं असतं हे दाखवत गेल्या आणि म्हणून त्यांना एवढी लोकप्रियता मिळाली. खरं तर त्या माणसांनी बैल हा केवळ माझ्या माहितीनुसार विठ्ठल नानांच्या विश्वासावरती त्यांच्या दावणीला दिला असावा, कारण तुमचा प्रामाणिकपणा, तुमच्यावरती असणारा लोकांचा विश्वास आणि प्रेम ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्रित बांधल्या जातात ना, तेव्हा आपलं नाव आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ते क्षेत्र सुद्धा हळूहळू किंबहुना आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून मोठं होत असतं. मला वाटतं करारबद्ध झालेला हा दिवाण्या आणि त्याच्याबरोबर धावलेला किंबहुना अनेक चार पाच मैदानात ज्या जोडीनं धुमाकूळ घातला तो तेजा, हा तेजा दिवाण्या नाशिकच्या त्या लोकांचं, अजय शेठ जाधव यांचं आणि विठ्ठल नानांचं नाव करत राहो, अशाच आपण पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू. आणि शेवटी नानांसाठी फक्त इतकंच, सृजनाचे बीज मी, नवा माझा श्वास आहे, मातीत रुजली मुळे माझी, मला आकाशाचा ध्यास आहे. समजून घ्या. रामकृष्ण हरी माऊली.